नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. C D C C bank Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी परीक्षा आहे, या परीक्षेअंतर्गत जो निकाल आहे जाहीर करण्यात आलेला आहे. लिपिक पदासाठीची जी पात्रता यादी आहे, मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. अधिकृत संकेतस्थळावर ही यादी चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जे अधिकृत संकेतस्थळ आहे यावरती यादी जाहीर करण्यात आली आहे, पाहू शकता. तर Chandrapur district central cooperative bank limited Chandrapur first provisional merit list for the clerk, म्हणजे पात्रता यादी जी आहे पहिली प्रोव्हिजनल पात्रता यादी जाहीर करण्यात आली आहे. ही अंतिम यादी नसून यामध्ये कागदपत्र पडताळणीमध्ये जे याच्यामध्ये उमेदवार हजर नसतील त्यांची पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्या उमेदवारांना सुद्धा संधी दिली जाऊ शकते. तर यामध्ये पाहू शकता उमेदवाराचा रोल नंबर आहे, उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव आहे आणि इंटरव्ह्यूची तारीख त्यांच्या नावाच्या समोर देण्यात आलेली आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मुलाखती सुरू होत आहेत. अधिकृत जो पी डी एफ आहे, P D F link description बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. अशा पद्धतीने सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ही कागदपत्र पडताळणी घेतली जाणार आहे. उमेदवारांची नावे, उमेदवारांचा रोल नंबर, उमेदवारांचा ॲप्लिकेशन नंबर आणि त्यापुढे जी तारीख आहे इंटरव्ह्यूची, मुलाखतीची देण्यात आलेली आहे. या संदर्भातले महत्त्वाचे जे कागदपत्र काय काय लागणार आहेत या संदर्भातलं जे व्हिडिओ आहे केलेला आहे महत्त्वाचे डॉक्युमेंट संदर्भातला, याची प्लेलिस्ट आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची, हे भरती परीक्षेचा जो निकाल आहे पात्रता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.